अकोला जिल्ह्यातील पातुरघाट परिसरात तेरा ऑगस्ट रोजी पहाटे सुमारे साडेचार वाजताच्या सुमारात एक भीषण अपघात घडला. ट्रक क्रमांक टी एस पंधरा यू ए अकरा झिरो सात हा घाट रस्त्यावरून जात असताना चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला आणि ट्रक दरीत कोसळला. या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. जखमीला तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. अपघात घडल्यानंतर परिसरात मोठी गर्दी झाली. स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवत तात्काळ मदतकार्य सुरू केले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह बाहेर काढले व पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे पातूर घाटात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान पोलिसांकडून अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. हा प्रकार पुन्हा एकदा घाट रस्त्यावरील वेग मर्यादा आणि सुरक्षित वाहन चालक यांचे महत्त्व अधोरेखित करतो.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.